तुम्हाला कधी असा प्रश्न पडलाय का, RBI अमर्यादित पैसा छापून देशातील गरिबी का दूर करत नाही? पाहायला गेलं तर RBI अमर्यादित पैसा छापू शकतो, परंतु अमर्यादित पैसा छापून देश कधीच अमीर होत नाही. पाहायला गेलं तर RBI अमर्यादित पैसा छापू शकतो, परंतु पैशाचा पुरवठा वाढल्याने देश आपोआप श्रीमंत होत नाही, पण देशातील महागाई नक्की वाढेल. एखाद्या देशाला आर्थिक दृष्टीने समृद्ध करण्यासाठी अमर्यादित पैसा छापणे हा केवळ एक पर्याय नाही, तर त्या देशातील उत्पादकता वाढवणे आणि उद्योगांना बळकट करणे यावर त्या देशाची आर्थिक वाढ अवलंबून असते. पैसा अमर्यादित छापला गेला तर त्या देशाची आर्थिक स्थिती मंदावेल. उदाहरण म्हणजे झिम्बाब्वे आणि व्हेनेझुएला सारख्या देशांनी याचा अनुभव घेतला आहे, जिथे जास्त पैसा छापल्यामुळे त्यांची अर्थव्यवस्था कोलमडली. अधिक चलन छपाई आणि महागाई वाढल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात चलनाचे मूल्य घसरेल, जे निश्चितच भारताला परवडणारे नाही, विशेषतः अशा वेळी जेव्हा भारत आपल्या रुपयाच्या बदल्यात आंतरराष्ट्रीय व्यापार करण्यासाठी सर्वोत्तम प्रयत्न करत आहे. कोरोनासारख्या महामारीच्या काळात देखील पैसा छापला गेला नाही, कारण जर त्या काळात पैसा छापला असता तर इन्फ्लेशन वाढले असते आणि देशाची आर्थिक स्थिती देखील मंदावली असती.